अगर अभी तक आपने सोलापुरनामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें।
राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 65 सोलापूर ते कर्नाटक सीमेपर्यंतचा राष्ट्रीय महामार्गाचा रस्त्याचा काम गेल्या 10 वर्षापासून सुरू असून आजही अर्धवट आहे. त्यामुळे नळदुर्ग बायपास रस्ता सुरू न झाल्याने नळदुर्ग घाटात अनेक अपघात होऊन प्रवाशांना खूप मोठा त्रास होत आहे. गेल्या 10 वर्षापासून रस्त्याचा काम अतिशय संथ गतीने सुरू असून झालेले रस्त्याचे काम निकृष्ट झाले आहे. त्यामुळे शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने नळदुर्ग येथील गोलाई पुलाचे काम करावे व नळदुर्ग बायपास करण्यात यावे. पुढील 24 सप्टेंबरपर्यंत नळदुर्ग बायपास रस्ता सुरू करण्यात आला नाही तर शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने फुलेवाडी टोलनाक्यावरील अधिकारी व कर्मचारी यांना शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने बेशरमच्या फुलांचा हार घालून विधिवत पूजा करून आंदोलन करण्यात येईल, असे आवाहन शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने करण्यात आले. यावेळी सरदारसिंग ठाकूर, दिलीप जोशी, व्यंकट पाटील, महादेव बिराजदार, रहमान शेख, तोलू पाटील, गुलाब शिंदे, अजमुद्दीन शेख, महेश घोडके, श्रीकांत पोद्दार, बालाजी ठाकूर, प्रताप ठाकूर, बाबूसिंग राजपूत, सचिन जवळगे, बंडू दमाजी, पीरपाशा इनामदार इत्यादी शेतकरी आंदोलनात सहभागी झाले होते.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे रस्ता आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
अरे रस्ता आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
अर्धवट रस्ता पूर्ण झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अर्धवट रस्ता पूर्ण झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच.
अरे अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
अरे अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
धन्यवाद. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक जुना 9 आणि नवीन 65 हा राष्ट्रीय महामार्ग या धाराशिव जिल्ह्यात पहिल्यांदा सगळ्यात मंजूर झाला. त्यानंतर या ठिकाणी या रस्त्याचं काम झालं झालं 2014 ते 2024, आज जवळपास 10 वर्ष पूर्ण झाली या राष्ट्रीय महामार्गाचं काम चालू आहे. आणि प्रामुख्याने करून राष्ट्रीय महामार्गाचा हा बायपास, नळदुर्ग बायपास गेल्या 10 वर्षापासून अजून चालू झालेला नाहीये. तरी सुद्धा या राष्ट्रीय महामार्गावाल्यांनी त्या ठिकाणी फुलवाडी आणि तलमोड या ठिकाणी टोल नाके चालू करून प्रवासी वाहतूकदारांचे आर्थिक भुर्दंड या ठिकाणी त्याच्यावर लादला जातोय. खऱ्या अर्थानं हा रस्ता आतापर्यंत पूर्ण झालेला पाहिजे होता, परंतु या रस्त्याला आजपर्यंत या ठिकाणी अर्धवट कामामुळे अनेक जणांना आपला जीव या ठिकाणी गमवावा लागला, परंतु या राष्ट्रीय महामार्गवाल्यांना त्याची काही सुद्धा जाण नाही आहे. कारण दोन्ही टोल नाके चालू आहेत, त्यांच्या पगारी चालू आहेत, परंतु या ठिकाणी या सर्वसामान्य नागरिकांना, प्रवासदारांना आज या ठिकाणी जो त्रास होतोय, ह्या त्रास या ठिकाणी त्यांना पाहत पाहत दिसत नाही आहे. आणि म्हणून शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं आज या ठिकाणी आम्ही हा 10वा वाढदिवस आज साजरा करतोय. आम्ही या प्रशासनाला सांगतोय, माननीय जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी आम्ही सांगतोय की आपण म्हणताय की जीवितहानी होईल, अहो या ठिकाणी किती निष्पाप लोक आज या ठिकाणी अर्धवट कामामुळे मेलेले आहेत, त्याला जबाबदार कोण? या ठिकाणचे लोकप्रतिनिधी म्हणतात की या ठिकाणी जीवित होत नाही होते, मग या रस्त्यामुळे जीवितहानी झालेली याला जबाबदार कोण? आणि म्हणून आम्ही शेतकरी संघर्ष समितीवर त्यांनी इशारा देतोय. आज या ठिकाणी आम्ही वाढदिवस साजरा केलाय. आजपासून एक महिना म्हणजे पुढच्या 24 तारखेला जर समजा या ठिकाणी हा बायपास चालू नाही झाला तर आम्ही सर्व शेतकरी या बेश्रमाच्या फुलाचे हार करून त्या ठिकाणी त्या टोल नाक्यावरच्या अधिकाऱ्यांना घालणार आहोत. आणि आज आम्ही या ठिकाणी सांगतोय की या ठिकाणी जवळपास 10 वर्ष झालं अनेक शेतकऱ्यांच्या अजून मोबदला या ठिकाणी या सरकारने दिलेला नाही आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे गुत्तेदार आहेत त्या गुत्तेदार या ठिकाणी काम करत असताना आता मला असं वाटतंय की भविष्यात पुढे 10 वर्षामध्ये तर हे काम पूर्ण होईल का, एवढं संथ गतीने या ठिकाणी काम चालू आहे. अनेक गुत्तेदार या ठिकाणी जे उपकॉन्ट्रॅक्ट काम करतात त्या कॉन्ट्रॅक्टरचे पैसे देत नाहीत, पळून जातात. त्याच्यामुळे अनेक जणांना या ठिकाणी संकट, आर्थिक संकट या ठिकाणी ओढावता चाललेला आहे. आणि म्हणून माननीय जिल्हाधिकारी साहेबांना माझं आव्हान आहे शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं की या ठिकाणी आपण त्वरित लक्ष घालून एक महिन्याच्या आत 24 तारखेपर्यंत जर हा naldurg बायपास चालू नाही झाला तर शेतकरी संघर्ष समिती या ठिकाणी त्या टोल नाक्यावरती, फुलवाडी टोल नाक्यावरती जे कर्मचारी आहेत, जे अधिकारी आहेत, त्या सगळ्यांना या ठिकाणी आम्ही बेश्रमाची फुले या ठिकाणी घालणार आहोत. याची नोंद त्यांनी घेतली पाहिजे आहे. आज राष्ट्रीय महामार्गाचा हा दर्जा असलेला रस्ता पाहिला, या रस्त्यावरती गेलं की आम्हाला असं वाटतंय की कुठल्या तर आधी ग्रामीण भागात चालू आहे काय. त्या ठिकाणी झाडं लावलेली नाहीत, त्या ठिकाणी सर्व्हिस रस्ते नाहीत, उड्डाण पुलाचं काम नाही आहे, सगळं अर्धवट असताना सुद्धा आज या ठिकाणी या दोन्ही टोल नाके चालू करून गेली 5 वर्ष झाले आज टोल नाके चालू आहेत, तरी या रस्त्याचं काम होत नाही. माननीय खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी या ठिकाणी हा टोल नाक्याला बंद केलं होतं. एक महिनाभर हा टोल नाका बंद असताना त्यांनी लिखित दिलं होतं की 6 महिन्यात आम्ही काम पूर्ण करू, आणि आज आपल्याला कामाची गती पाहिले तर येत्या 10 वर्षात तर हे काम पूर्ण होईल कधी अशी आज वाटत चाललेलं आहे. आणि म्हणून आमचं या जिल्हाधिकारी साहेबांना या समितीच्या वतीनं आवाहन करतोय की लवकरात लवकर हे काम झालं पाहिजे, उड्डाण पुलाचं काम झालं पाहिजे आणि ज्या ठिकाणी जे काम झालंय ते अतिशय निकृष्ट काम आहे, ते काम परत झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि या मागणीप्रमाणे आज या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी या उड्डाण पुलावरती येऊन आम्ही सर्व शेतकऱ्यांनी आताच या उड्डाण पुलाचा 10वा वाढदिवस बेश्रमाचा हार घालून या ठिकाणी केलेला आहे. एवढं जरी या सरकारला, या शासनाला, या अधिकाऱ्यांना कळालं तर आम्हाला भरपूर आहे. आणि म्हणून आम्ही शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं हीच मागणी करतो की लवकरात लवकर या रस्त्याचं काम पूर्ण झालं पाहिजे, सर्व्हिस रोड झाला पाहिजे, उड्डाण पुलं झाली पाहिजे, त्या ठिकाणी गटारीची कामं झाली पाहिजेत, त्या ठिकाणी जे सर्व्हिस रोड आहेत ते जे पूर्ण झालेले आहेत, अपूर्ण आहेत, ते पूर्ण झाले पाहिजेत आणि उड्डाण पुलाचे सुद्धा सर्व काम होऊन या ठिकाणी जे झाडं लावायचं महत्वाचं काम आहे, अतिशय मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी या झाडं लावण्याच्या याच्यामध्ये यांनी केलेला आहे. रस्त्याला झाडं लावलेली आहेत परंतु ती झाडं टिकवण्याचं काम मात्र यांनी केलेलं नाही आहे. आणि त्यामुळे आज 10 वर्षापासून त्यांनी जवळपास मी माहिती घेतली ती माहिती अधिकारामध्ये 10,000 झाडं तोडले तर 1 लाख झाडं लावायला पाहिजे होते, परंतु 10 सुद्धा झाडं या रस्त्याला यांनी लावले नाही आहे. आणि म्हणून माझं परत एकदा जिल्हाधिकारी साहेबांना सांगणं आहे की यामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे त्या भ्रष्टाचाराची चौकशी जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत झाली पाहिजे आणि जो भ्रष्ट अधिकारी आहे, जो भ्रष्ट गुत्तेदार आहे त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने आम्ही करत आहोत. धन्यवाद. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
आज या पुलाचं उद्घाटन आहे. 10 वर्ष झाला आपल्याला हा पूल तयार होणार झाले आणि 652 रोडसाठी त्रास देत होते. आता हे राष्ट्रीय महामार्ग 65चा रोड आहे. 10 वर्ष झालं या पुलाचं काम होईना झाले. दोन्ही टोल नाके चालू आहेत, जांभळवाडी, करमोड आणि फुलवाडी. हे आमच्या खिशातनं टोल नाका चाललेला आहे, पण या पुलाचं काम काय करणार झाले रोडचं. यासाठी आम्ही आज बेश्रमाचे फुलं हार घालून पुलाचा 10वा वाढदिवस साजरा करत आहे.